पाच दिवस झालं लाईट नाही अंधारामध्ये आम्ही करून खातोय काय पाच दिवस झालं पाणी मारण्याचा आम्ही किती दिवस झालं काय ग वायरमॅनची वाट बघतोय आजच वायरमॅन येईल आमचं खांबळं पडाय झालं तर आमचं काय ग वायरी तुटली हे झालं मोबाईल चार्जिंग करा आम्ही जुन्नर तालुक्यामध्ये जातोय आमची मुलाली अकरा काय गं मुलकामध्ये आम्हाला इथं आजार बाजार आला तर इथं काय गं गाडीची सोय नाही अरे गोंगडीच्या मोठ मध्ये मडा येते आता गोंगडीच्या मोठ्या गाडीची सोय नाही तर गोंगडीची मोठ बांधायची आणि काय गं दवाखान्यात बी कुठं न्यायचा जुन्नरला नाही तर आडीवर्याला इथं गावामध्ये दवाखान्याची सोय नाही हा गोंगडीच्या मोठामध्ये वडील आहे गोंगडीच्या मध्ये काय बांधून मेल आम्ही अंधारामध्ये मरायची वारी आली वायरमॅन कोणी काय ग त्याची दक्षता घेत नाही तिथं बैल चिटाकला होता एवढी तक्रार दिली का बैल चिटाकला तिथं माणसा चिटाकली ते प्रत्यक्ष येऊन त्यांनी बघितला का हे यो खांबळा पाडलाय यो खांबळा पाडलाय ते कासऱ्याने बांधत मग प्रत्यक्ष त्याने येऊन बघितला त्याचा का नाही त्याने काही हे केला त्याने पुढं पाठवलं का पाठवलं का ना पाठवलं पाठवलं जर असतं तर मी तर आडियात अशी बोलत आहे पाठवलं जर असतं तर इतकी ही परिस्थिती आम्हाला आली नसती काय ह्या पावसामध्ये आली नसती प्रत्येक वाड्या आज तीन वाड्या कुंभेवाडी डवळेवाडी बांगलेवाडी त्यांनी जर असा प्रस्ताव जर घेतला असता तर ही आमो आली नसती ह्या पडत्या पाण्यामध्ये काय ह्या डोंगरा कांगरामध्ये एखाद्या अंधारामध्ये एखाद्याला सापाना खाला एखाद्याला मिळाला गेला जुलाब झालं उलट्या झाल्या ह्या अंधारामध्ये कोण याचा विचार करणार हं कोणी विचार करणार यांचा आमची मुलगा मध्ये पुवारा आम्हाला नाही फोन चार्जिंग आम्हाला नाही लाईट नाही काही हम्म दार <स्थाद्णीणा> नाही ग काय वाड्या वस्त्या काय ग गाळा गाळामधून काय ग आम्ही येतो इतकाल्या गाळामध्ये हे तर ते बघून गेलो तर दारा दारामध्ये पाणी त्या पाण्याचं जाऊ दे ते पाणी होईल त्या होईल त्या पाण्याचं नाही काही पण निदान रस्ता तरी निदान लाईट तरी हम्म अरे आता झाले सोय केले सरकारांना आणि तीन तीन महिना बिल तीन तीन महिना बिल ह्या बिल देतात कुड कुड आम्हाला तीन महिन्याशिवाय बिल भेटला नाही आणि बिल जर भेटायला गेला तर अजून दीड हजार दोन हजार रुपये बिल कोणी काय वाला येत नाही कोणी वायरमॅन येत नाही वायरमॅनचं तर नाव वाय ऐकू नये फक्त कदम असा डोळ्यांना बघितले कधी आलेला नाही काही वाडीची ती वायरी जळाल्यात काही लोक जळून मेली का जगली याचा कोणा त्यानं हेच घेतला नाही वायरमॅन ना डीपीची अवस्था काय ती डीपी काय ते वायरी काय हम्म पारकी वारखी पोरा जात्या शाळेतली पोरा अभ्यास करायला संध्याकाळची गोड्या तेलाची बत्ती आहे आता आणि गोड्या तेल किती क कसा किलो झाला दीडशे रुपये किलो एका रातीला एक किलो तेल लागत सरकार आम्हाला देणार आहे का भरून एक किलो तेल एका रातीला याचा विचार आहे का नाही आहे आम्ही म्हातारी मध्ये इथं लाईट नाही पाच दिवस झालं शिंदे साहेब कोणता शिंदे साहेब ते आमची ओळख नाही काय ओ पाच दिवस झालं लाईटच नाही तर राख केलं नाही भेटतच नाही तर कुठून आणणार आम्ही इथं भत्ती अंधारा जेवतोय आम्ही ओ बिल बारा तेराशे रुपये भरायचे निष्कारण लाइटच नाही तर आम्ही काय ना बिल भरणार आणि कुडून भरणार तीन तीन महिन्यानं बिल आम्हाला आहे आम्हाला हाय आहे पैसे गरीब आणतो कुडून भरणार आमच्याकडे आम आज सहा दिवस झाले लाईटचा तपास नाही पूर्वी पण आम्ही स्वतः वायरमेनला दाखवून पोल कुड झोकलेले पुढे ताण तुटलेले कुठे लाईन कासऱ्याने बांधलेली सगळे फोटो काढून आम्ही त्याचं हे दिलेले आहे त्यांच्याकडे त्यांनी पुढं पाठवलं की नाही हे माहीत नाही आम्हाला आणि आमच्या सरपंचांनी पण फेमास होऊन हां त्यांनी सुद्धा मग दहा वेळा प्रस्ताव पाठवलेले पूर्ण वाड्या वस्त्यांचा पुढं जीर्ण झालेले पोल पुढं जीर्ण झालेले ताण पूर्ण खांबळे बिंबळे सगळे झोकलेले आहेत आमच्या ग्रामपंचायत पाठवलेले आहे तरी पण त्याचं काय प्रोसिजर त्यांनी अजून केलेलं नाही ग्रामपंचायतीला काही पत्रव्यवहार त्यांनी केलेला नाही व काय त्याच्यावर होईल किंवा निर्णय असा काहीच नाही अजून त्याचा ठोस निर्णय काय तरी लाईटीचा घ्यावा मागचे पण लोक आमच्या असे अंधारातच मेलेत आणि आम्हाला पण अंधारातच मा, मा, मारायला लागलेले आहेत कोणी इकडे प्रशासन काही लक्ष देत नाही आमच्याकडे त्यांना पूर्ण मी पूर्ण डवळेवाडीपर्यंत पूर्ण आपली ही लाईन बांगलेवाडीची दाखवली होती okay. पूर्ण दाखवलेली पूर्ण पोल पुढं झोकलेले सगळे फोटो काढून दिलेले आहेत त्यांनी मी चर्चा केलेली आहे त्यांच्याबरोबर तरी पण त्यांनी काय त्याचं काही हेच केलेलं नाही तर आम्ही आता असं ठरवलंय एक एकदा आम्ही मेन साहेबाकडे जाणार आहे तिन्ही वाड्या मिळून काहीतरी मोर्चा काढावाच लागणार आहे त्यांच्यावर त्याशिवाय ते काही लक्ष देणार नाही ना। बिलं मात्र महिन्याच्या महिन्याला बिलं मात्र अगदी तारखेला येतात आणि ती पण अगदी रेटून बिल हजाराच्या पुढं बिल आयटीचा तपास नाही आम्ही बिल आम्ही बिल ना आता पुढच्या महिन्यामध्ये बिल आम्ही भरणार नाहीत आम्ही ठोस निर्णय घेणार आहे येतात आपलं रिडिंग घेऊन जा जातात त्याच्यावरच जुन्या रिडिंगवरच बिल तिकडे तयार करतात देतात पाठवून आम्ही मात्र बरत राहायचे फक्त आहे त्याच्यामुळे मोबाईलसुद्धा आमचे चार्जिंग नाही आहे समजा एखादं काय का आजारी झालं काय झालं तर कुठं समजा एखाद्या गाडीवाल्याला फोन करायचा ठरला कसं करणार आम्ही आम्ही एकतरी असं डोंगरावर वा वाड्यावर त्यांना राहणारी माणसं आहेत नाही दुरावस्था रस्त्यांची दुरावस्था लाईटीची कसं काय कळवणार आम्ही येणार कसं काय माणूस एखादा आजारला तर कसं काय जाणार ना ते एखाद्याला फोन समजा आमची अशी बाहेर एखाद्याला काय झालं काय कसं करणार आम्हाला हा अवघड विषय ना लाईटीवर सगळं अवलंबून आहे का ना आता नाही मोबाईल सुद्धा चार्जिंग करायला दुसऱ्या तालुक्यात जावं लागतं आंबे गाव म्हणून वरती आमच्या काहीतरी एक दीड दोन एक किलोमीटर वरती गाव आहे तिथं जावं लागतं तुर कसा मोबाईल चार्जिंग करून आणायचा तो काही एक दोन तीन फोन झाले की झाला बंद त्याच्यामुळे मग वायरमेंटला सुद्धा फोन करायला कस करणार आम्ही ना, ना? कधीतरी कर फोन करायचा त्यांनी हो हो म्हणायचं येतो येतो येतात की नाही त्यांचं त्यांना माहिती आता डीपे आहेत आमच्यावरती डोंगरावरती काय त्या डीपेंची दूर अवस्थे काय लाईनीची दूर अवस्था आहे आमच्या याच्याकडे काहीतरी थोडंफार लक्ष दिलं पाहिजे ना त्यांनी मात्र विलेक्षण आलं ना की मग मात्र सगळे जमून येणार सगळे कार्यकर्ते येणार ते आम्ही आमकं आम करू ते तमक करू आणि होत तर काहीच नाही